श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणम् सर्वांगे सुललितं हरितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि.
जगन्नियंत्या परमेश्वराचं, श्रीकृष्णाचं आणि गणपतीचं मनोमन चिंतन करून मी आज एका ज्योतिषाच्या नव्या प्रांताला स्पर्श करीत आहे. ज्योतिष क्षेत्रामध्ये आपण जेव्हा ग्रहांची बैठक बघतो तेव्हा आपल्याला मूळतः जन्म ज्या वेळेला जातकाचा झाला त्यावेळेला जिथे जन्म झाला त्या स्थळाच्या पूर्व क्षितिजावर जी राशी अंश कला विकलात्मक जी उदित झालेली असेल तिला आपण लग्नबिंदू म्हणतो. हा लग्नबिंदू श्रीपती पद्धतीनं काढता येतो, पारंपरिक पद्धतीनं काढता येतो आणि पंचांगावरूनही काढता येतो, कृष्णमूर्ती पद्धतीने काढता येतो. अनेक पद्धती आहेत, परंतु लग्नबिंदू हा त्याच राशीचा तितक्याच अंशाचा कला विकलात फार तर फरक पडेल अशा प्रकारचा निघतो. एकदा लग्नबिंदू निश्चित झाल्यानंतर आपण त्या जातकाच्या जन्माच्या वेळेस स्पष्ट चंद्रापासून तो सर्व नवग्रह स्पष्ट करतो आणि ते त्या त्या राशीमध्ये अंशात्मक आणि नक्षत्रासहित मांडतो. ही झाली त्या जातकाच्या जन्मांगाची जन्मवेळेची कुंडली. नव्हे तर हा आहे आकाशस्थ ग्रहांच्या स्थितीचा नकाशा. त्यामध्ये जर एखादा ग्रह अस्तंगत असेल तर तो त्या जातकाच्या साठी आयुष्यभर अस्तंगत असतो. एखादा ग्रह वक्री असेल तर तो आयुष्यभर त्याच्यासाठी वक्री असतो. आणि जर एखादा ग्रह स्तंभी असेल तर तोही तसाच असतो. जातकाच्या जन्मवेळेला असलेले जे पंचांग, वैधृती योग, व्याघात योग, व्यतिपात योग, विष्टीकरण, हे सगळे त्याला आयुष्यभर सतावणारे शशास्त्र आहे आणि त्यांना तो टाळू शकत नाही, पण शांती करून त्यांचं सौम्यत्व प्राप्त करू शकतो. आणि त्यामुळं ही जी जन्मकुंडली आहे ती आकाशस्थ ग्रहांचा नकाशा आहे असं म्हटलं तर मुळीच चुकीचं होणार नाही, कारण तो ग्रह त्यावेळेला जगामध्ये जितकी बालक जन्माला येतील त्या सर्वांच्या कुंडलीत फक्त लग्नबिंदू बदलेल, कारण प्रत्येक गावाचं क्षितिज, पूर्व क्षितिज हे वेगवेगळ्या अंशावर येईल आणि लग्नबिंदू बदलू शकतो, परंतु ग्रह मात्र त्याच राशीत त्याच कुंडलीत आपल्याला तसे टाकावे लागतात. आणि लग्नबिंदू हा सार्वभौम आहे, त्या ग्रहांना विशिष्ट पदवी देणारा. एखाद्याचा कर्केचा गुरु असेल आणि कर्क राशीत जर लग्न आली असेल तर त्याला लग्नात येण्याचा स्थान प्राप्त होतो आणि त्यात जर चंद्रही तिथंच असेल तर लग्नेशाबरोबर आलेला हा भाग्येश असं आपण म्हणू शकतो. भाग्येशाला लग्नबिंदूचं स्थान म्हणजे महाराजाचं स्थान. परंतु जर हीच कुंडली जर धनु लग्नाची आली तर कर्क लग्न हे अष्टमात जातं आणि धनु लग्नाच्या कुंडलीत हा कर्केचा असलेला गुरु अष्टमामध्ये जातो, कचरा कुंडीत जातो. म्हणजे त्याला लग्नेशाची पदवी द्यायची की भाग्येशाची द्यायची की अष्टमेशाची द्यायची की षष्ठेशाची द्यायची, हे फक्त आणि फक्त लग्नबिंदूच्या स्वाधीन आहे. त्यामुळे लग्नबिंदू हा संपूर्ण फलिताचा मूलाधार केंद्र आहे. लग्नबिंदू हा संपूर्ण फलिताचा सहस्त्राकार सुद्धा बिंदू आहे आणि म्हणून लग्नबिंदूचं महत्व अनन्य साधारण आहे, तितकंच लग्नेशाचंही आहे. आणि लग्नात अधिष्ठित होणाऱ्या ग्रहांचं आणि लग्नेश आणि लग्नावर दृष्टी टाकणाऱ्या ग्रहांचंही आहे. म्हणजे फलिताच्या वाटा आपल्याला जर शोधायच्या असतील तर प्रथम आपल्याला लग्नेश, लग्नबिंदू, लग्नेश, लग्न नक्षत्र, लग्न बिंदूच, त्यानंतर लग्नातील ग्रह, लग्नेशाचं स्थान कुंडलीतील आणि लग्नेशावर आणि लग्नावर दृष्टी टाकणारे ग्रह किंवा लग्नेशाच्या सोबत असणारे ग्रह, या सगळ्यांचा सांगोपांग विचार करावा लागतो. तेव्हा त्याच्या प्रवृत्ती, निवृत्ती, व्यक्तिमत्व, त्याची जडणघडण, त्याच्या मताची चलन विचलता आपल्या सहजगत्या लक्षात येते.
फलिताच्या मुख्य बिंदूला आपण स्पर्श करतो आणि इतर ग्रहांना आपण उपाधी प्रदान करणारा तो लग्न बिंदू अनुभवतो. कुणाला लग्नेश बनवायचं, कुणाला अष्टमेश, कुणाला षष्ठेश, कुणाला उपचेश, कुणाला पराक्रमेश, कुणाला दुस्थानेश, कुणाला नाशक ग्रह, काय कुणाला पदवी द्यायची ती हातात आहे फक्त एकट्या आणि एकट्या लग्नेशाच्या. म्हणून लग्नेशाचं महत्व अनन्य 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 साधारण आहे. जन्म वेळच ती आपल्या कर्माचा प्रारब्ध घेऊन इथं आपल्याला मिळणारा प्लॅटफॉर्म घेऊन आपल्या सोबत भविष्याचे कमळ घेऊनच येत असते. आणि त्यामुळे या पृथ्वी तलावर पहिला श्वास घेणारा हा जीव जेव्हा क्या क्या करून रडतो तेव्हा त्याच्या जीवनाचा प्रारब्ध बिंदू सुरू होतो. हे कुणीही कधी विसरून चालणार नाही. फलित कितीही <clears throat> कोणत्याही पद्धतीनं जरी आपण आजमायचं म्हटलं तरी हा लग्नबिंदू आणि त्याचे स्थान, त्यातील ग्रह, त्यावर दृष्टी टाकणारे ग्रह आणि लग्न या सगळ्याचा परिपाक प्रथम जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत इतर ग्रहाची स्थान उपाधी लक्षात येत नाही. जो लग्नेश कर्क लग्नामध्ये लग्नेश चंद्रमा झालेला असतो तो धनु लग्नाला अष्टमेश होतो. ही फक्त लग्नेशाची किमया आहे आणि त्यामुळे ग्रह त्याच राशीत, त्याच नक्षत्रात, त्याच अंशात असतात, पण फक्त त्यांना लग्नबिंदूच्यामुळे वेगवेगळ्या भावामध्ये स्थान प्राप्त होतं आणि त्यानुसार त्यांना आपल्या फलिताच्या वाटा, त्याची उपाधी, त्याचं कारकत्व त्या भावाचं आणि देयत्व स्वीकारावं लागतं. ज्या घरी जाशील बाळे त्या घरचे लागतील तुला चाळे. त्याप्रमाणे या ग्रहांचं होतं. ज्या भावात जाशील बाळा त्या भावाच्या कारकत्वाला सांभाळा असं आपल्याला म्हणावं लागतं आणि ते त्याला करावंच लागतं. तो ज्या भावाचा मालक होतो त्या भावामध्ये जातो, त्याच्या कारकत्वाची पूर्ण जबाबदारी त्याच्या खांद्यावरच येऊन पडते. आणि म्हणून लग्नबिंदू हा फलिताचा एक फार मोठा महाबिंदू आहे.
इतकेच मी आज सांगेल आणि याच्या पुढे आपण सूक्ष्मांशाच्या अभ्यासामध्ये शिरणार आहोत. म्हणजेच लग्न कुंडलीनंतर फलिताच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची असलेली नवमांश कुंडली आणि या नवमांश कुंडलीचा मूलाधार असणारे सूक्ष्मांश आणि त्यातून फलिताची उगम पावणारी प्रस्फुटित होणारी किरणे याचा आपण सविस्तर अभ्यास आजपासून करणार आहोत. सर्वांनी प्रतिसाद द्यावा आणि ज्ञानाचं ग्रहण करावं. पावले सरांनी दिलेल्या या संधीचं माझ्या हातून सोनं व्हावं आणि त्यांना मी धन्यवाद देऊन त्यामुळेच आजचा हा माझा विषय इथे थांबवते. उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद.